तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, हा व्हिडिओ आहे मिनघरी येथील. मिनघरी येथे बैलपोळा पण भरत असतो आणि तान्हा पोळा पण खूप उत्साहामध्ये साजरा होत असतो. तर आपण या विषयावर सविस्तर आता माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ बघत आहात, पण आपण आपल्या एका बाजूला एक त्या तान्ह्या पोळ्याची सुद्धा आपण माहिती देत राहू. हे दृश्य तुम्ही बघत आहात, हे दृश्य आहे मिनघरी गाव. मिनघरी गाव हे सिंदेवाही तालुक्यामध्ये आहे आणि चंद्रपूर जिल्हा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आता ह्या तान्ह्या पोळ्याचे जे आयोजन आहे, आयोजक आहे, हे करत असते श्री छत्रपती युवा फाउंडेशन मिनघरी. हे यांच्यामार्फत तान्ह्या पोळ्याचे जे आयोजन आहे ते करण्यात येत असते. आणि माध्यम संचालक आहेत, म्हणजे जो हा माध्यम तुम्हाला व्हिडिओ ग्राफिकच्या माध्यमातून दाखवत आहेत ते माननीय mukunda gurnule, zadipatti minghari येथील ते संचालक आहेत. तुम्हाला संपूर्ण झाडीपट्टीतील नाटक, शंकरपट व संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतात.
तर आपण आता जाणून घेऊया की तान्हा पोळा, लहान गायकाचं मोठं योगदान. आपण तान्हा पोळ्याविषयी जाणून घेऊया. महाराष्ट्रातील पारंपरिक सणांमध्ये पोळा हा जो सण शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. बैल पोळ्याआधी येणारा म्हणजे बैल पोळा झाल्यानंतर लहान मुलांचा जो उत्सव असतो तो म्हणजे तान्हा पोळा. तान्हा पोळ्यामध्ये लहान नंदी असतात. नंदी म्हणजे लहान बैलाच्या प्रतिकृती. त्या प्रतिकृतीला सजवून म्हणजे लहान नंदीला सजवून गावामध्ये मिरवणूक काढण्यात येते आणि हा एक सांस्कृतिक सोहळा आहे. minghari, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर या गावात तान्हा पोळा केवळ एक सण नसून ती आपल्या संस्कृतीची, सांस्कृतिक एकतेची आणि परंपरेची साक्ष देते. आता बघूया छत्रपती युवा फाउंडेशन यांचे योगदान. आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघणार आहोत. minghari या गावात छत्रपती युवा फाउंडेशन गेली कित्येक वर्षे, अनेक वर्षे सातत्याने तान्ह्या पोळ्याचे आयोजन करत आहे. या फाउंडेशनचा उद्देश आहे की गावातील लहान मुलांना आपल्या परंपरेशी जोडणं, आपल्या संस्कृतीशी जोडणं आणि त्यांच्या सर्जनशीलतेला आणि कलागुणांना वाव देणं. लहान मुलं आपापल्या छोट्या नंद्यांना खूप छान सजवत असतात, सुंदर पद्धतीने सजवून आणतात. या सजावटीवर, मुलांच्या वेशभूषेवर बक्षीसही छत्रपती युवा फाउंडेशन दिली जाते. यामुळे त्यांच्या मनात आनंद निर्माण होतो आणि आपली लोकपरंपरा जोपासली जाते. हे केवळ आयोजन गावातील प्रत्येक वयोगटातील व्यक्तींसाठी एक आनंदाचा क्षण ठरतो. महिला, वयोवृद्ध, तरुण, लहान मुलं सगळेच मोठ्या उत्साहाने इथे सहभागी होत असतात. आता आपण जाणून घेऊया zadipatti minghari संपूर्ण संस्कृती आपली जपणारा एक डिजिटल माध्यम म्हणजे झाडीपट्टी मिनघरीचे कॅमेरामॅन म्हणजे खूप जण आहेत, प्रत्येकांचे मी धन्यवाद करतो. आणि आजचा जो शूटिंग केला होता स्पेशली मी स्वतः केला होता. या उत्सवाचे चित्रीकरण, दस्तऐवजीकरण करण्याचं महत्त्वाचं कार्य मुकुंदा अनिल गुरनुले करत आहे, म्हणजे मी करत आहे. त्यांचं म्हणजे माझं zadipatti minghari हे यूट्यूब चॅनल आहे. विदर्भातील लोकपरंपरा व उत्सवांचा, सण उत्सवांचा, ग्रामीण संस्कृतीचा एक जिवंत दस्तऐवज बनलाय. मी म्हणजे त्यांनी zadipatti minghari हे संपूर्ण टीमनी या उत्सवाचे फोटो, व्हिडिओ, मुलाखती आणि प्रसंग अचूक आणि जिवंत पद्धतीने इथे साठवले आहेत. त्यामुळेच केवळ गावातील नव्हे तर बाहेरच्या लोकांनाही या परंपरेची, या संस्कृतीची माहिती होते.
डिजिटल माध्यमातून आपली संस्कृती जपणं आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचणं खरोखरच एक यशस्वी कार्य. गेल्या 4 ते 5 वर्षापासून झाडीपट्टी मिनघरीची यूट्यूब टीम सतत कार्यरत आहे. आपली संस्कृती कुठेतरी टिकून राहावी, आपली संस्कृती अलीकडे पण कुणाला तरी ज्यांना माहीत नाही त्यांना माहीत व्हावी, साता समुद्रा पलीकडे जावी आपली महाराष्ट्रातील संस्कृती आणि शेतकऱ्यांचा हा मोठा सण पोळा आणि तान्हा पोळा हा कुठेतरी माहीत व्हावा, त्यासाठी झाडीपट्टी मिनघरीची यूट्यूब टीम 24 तास आपले कार्यरत सुरू आहे. तान्हा पोळा एकतेचा आनंदाचा एक क्षण बघा. आज जिथे लोकसंग्रहण, प्रदर्शन आणि सणांची चर्चा होते, तिथे मिनघरी सारख्या या छोट्याशा लहान गावामध्ये तान्हा पोळा प्रामाणिक श्रद्धा, एकोप्यानी भावना आणि मातीशी नाळ जोडणारा सण म्हणून साजरा होतो. गावातील महिलांचा तान्ह्या पोळ्याला उत्स्फूर्त सहभाग असतो, वयोवृद्धांचा आशीर्वाद असतो, तरुणांचं आयोजन आणि कौशल्य आणि लहान मुलांचं कलात्मक योगदान या सगळ्यांमुळे तान्हा पोळा एक संपूर्ण सांस्कृतिक उत्सव ठरतो. संपूर्ण समाजासाठी आता एक प्रेरणा बघूया. आपल्या परंपरेशी नाळ जोडली तरच माणूस मुळाशी घट्ट उभा राहतो. छत्रपती युवा फाउंडेशन आणि मुकुंदा अनिल गुरनुले यांचे हे कार्य संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांनी एका छोट्याशा गावात, minghari या छोट्याशा गावात मोठं योगदान देत आहेत, आपल्या संस्कृतीचं जतन करत आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की minghari या छोट्याशा गावामध्ये एक संस्कृतीचा डिजिटल माध्यमांद्वारे जोडणारं झाडीपट्टी मिनघरीची यूट्यूब टीम आणि गावामधील संस्कृती जपणारं, संस्कृतीचं संपूर्ण कार्यक्रमांचं आयोजन करणारं श्री छत्रपती युवा फाउंडेशन हे सदैव आपल्या संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी कार्यरत आहेत. तर आपण पुन्हा बघूया की तान्ह्या पोळ्याचे महत्त्व काय आहे. तान्हा पोळा म्हणजे लहान मुलांसाठी साजरा केला जाणारा पोळा. पारंपरिक पोळा म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना विश्रांती देण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा होणारा सण. या आधीच लहान मुलांसाठी खास पोळा, बैल पोळा झाल्यानंतर जो तान्हा पोळा भरवण्यात येतो त्याला तान्हा पोळा असं म्हणतात. या दिवशी लहान मुलं नंदी म्हणजे जे लहान बैल राहतात, नंदी बैल, त्यांना बैलांच्या लहान जे प्रतिकृती असतात त्यांना खूप सजवतात. त्यांना रंगीत कागद लावतात, फुलं लावतात, पताका, झेंडे यांनी सजवत असतात. सजवलेले जे नंदी राहतात ते गावामधून मिरवणूक काढण्यात येते. गावामध्ये ते नंदी फिरवण्यात येतात आणि गावातील सजवलेले नंदी गावातून मिरवणूक जातात आणि पारंपरिक जे वाद्य असतात त्यांच्यावर गाणी म्हणत असतात. गावामध्ये ती मिरवणूक काढली जाते. यातून लहान मुलांना सामाजिक, सांस्कृतिक आणि कृषी जीवनाचं महत्त्व समजतं. छत्रपती युवा फाउंडेशनचं कार्य बघा. श्री छत्रपती युवा फाउंडेशन छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आदर्श मानत श्री छत्रपती युवा फाउंडेशन सामाजिक, सांस्कृतिक आणि युवा विकासासाठी कार्यरत आहे. तान्हा पोळ्यासारख्या कार्यक्रमातून हे फाउंडेशन सांस्कृतिक जाणीव निर्माण करतं. या उपक्रमाची वैशिष्ट्य बघा. स्पर्धा, सर्वात सुंदर नंदी सजावट, सर्वोत्कृष्ट पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक नृत्य किंवा गाणं, बक्षीस वितरण, लहान मुलांना प्रेरणा देण्यासाठी बक्षिसं दिली जातात, प्रमाणपत्र व ट्रॉफी मिळतात. यामुळे मुलांमध्ये चढाओढ, आत्मविश्वास आणि सांस्कृतिक अभिमान वाढतो. गावकऱ्यांचा सहभाग, गावातील महिला पारंपरिक वेशात इथे सहभागी होतात. वयोवृद्ध मंडळी हे दृश्य पाहताना आनंद व्यक्त करतात. पालक आणि शिक्षक हे मुलांना मार्गदर्शन करतात, असं नंदी सजवायचं, अशी वेशभूषा करायची, जेणेकरून तुमचं पण इथे पहिला नंबर येईल, असं तिथे मार्गदर्शन करतात. फाउंडेशनची वाढ, या कार्यक्रमाला दरवर्षी वाढती प्रसिद्धी मिळते. आसपासच्या गावातील लोक यामध्ये या तान्ह्या पोळ्यामध्ये सहभागी होऊ लागलेले आहेत. त्यामुळे गाव केंद्रित उत्सव एका उपक्रमशील चळवळीत रूपांतर होत आहे. Zadipatti Minghari लोकपरंपरेचं डिजिटल माध्यम. Zadipatti Minghari यूट्यूब टीमचं योगदान याचे बघा. Zadipatti Minghari यूट्यूब टीम हे झाडीपट्टी भागातील Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलचे संचालक mukunda gurnule असून, म्हणजे मी असून, ते संपूर्ण कार्यक्रमांचं व्हिडिओ, फोटो चित्रीकरण अत्यंत काळजीपूर्वक करत असतात. त्यांनी गावातील सण, उत्सव, पारंपरिक कला, लोकसंस्कृती हे डिजिटल माध्यमातून जगापर्यंत पोहोचवलं आहे. तान्ह्या पोळ्यासारख्या स्थानिक परंपरांना ग्लोबल प्लॅटफॉर्म मिळवून देणं हे त्यांचं मोठं यश आहे. Zadipatti Minghari यूट्यूब टीमची वैशिष्ट्य बघा. कार्यक्रमाचे प्रोफेशनल दर्जाचं चित्रीकरण करणे, पारंपरिक गाण्यांचं ध्वनिमुद्रण, गावकऱ्यांच्या प्रतिसादाचे व्हिडिओ, मुलाखती, डॉक्युमेंटरी स्वरूपातील संपादित व्हिडिओज. त्यांच्या कार्यामुळे आपल्या परंपरा आणि आठवणी राहत नाहीत, तर त्या जगासमोर जिवंत होत असतात.
गावाचा सहभाग, आत्मा देणारे लोक. तान्हा पोळा साजरा करताना केवळ लहान मुलंच नाही तर संपूर्ण गाव एकत्र येत असतो. हे फक्त कार्यक्रम नसतो, हा एक आत्मविश्वास, हा एक भावनिक, सामाजिक आणि सांस्कृतिक संवाद असतो. यामध्ये महिलांचा सहभाग असतो. पारंपरिक वेशभूषा, अन्नधान्याचा नैवेद्य, मुलं खूप सजून येत असतात. वयोवृद्ध मंडळींचं मार्गदर्शन, परंपरेच्या आठवणी सांगतात, मुलांना गोष्टी, गाणी शिकवतात. शेतकरी आणि स्थानिक नागरिक सजावटीसाठी मदत करतात. मिरवणूक काढताना मिरवणुकीमध्ये वादन, घोष, ढोल, ताशा इत्यादी साठी पुढाकार घेत असतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली की तान्हा पोळा एक आता झाडीपट्टी आणि संपूर्ण महाराष्ट्राचं तान्हा पोळ्यामध्ये आयोजन केलं जातं. शेतकऱ्यांचा बैलपोळा, तान्हा पोळा खूप महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरा करण्यात येत असतो. तान्हा पोळा छत्रपती युवा फाउंडेशन आणि झाडीपट्टी minghari हे एकत्र मिळून अत्यंत प्रभावी काम करत आहेत. आमची झाडीपट्टी मिनघरीची यूट्यूब टीम आपल्या सदैव आपल्या ज्या लोककला आहेत, लोकगीते आहेत, आपली जे संपूर्ण संस्कृती आहे ते जपण्याचं काम सदैव 24 तास आपली झाडीपट्टी मिनघरीची यूट्यूब टीम कार्यरत आहे. आणि ज्या गोष्टी केवळ आठवणी होत्या त्या आता दृश्य, जिवंत आणि जागृत जागतिक झाले आहेत. तर आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले की तान्ह्या पोळ्याविषयी माहिती. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहता, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subcribe करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. ही जी माहिती इंटरनेटवरील आधारित सांगितलेली आहे, या माहितीमध्ये थोडंफार चेंजेस व बदल राहू शकते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
यांना विनंती करतोय की त्यांनी.
बापूला दिलंच पाहिजे म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला Subcribe करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.